बृहन महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये या ठिकाणी जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 4000 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा मुंबई बृहन महानगरपालिकेला केला जातो. त्याच्यामध्ये मोडक सागर 455 दशलक्ष लिटर, तानसामधनं 455, अप्पर वैतरणामधनं 510, मध्य वैतरणामधनं 455, बादशामधनं 2020, तुळशीमधनं 18 दशलक्ष लिटर अशा पद्धतीचा पाणीपुरवठा केला जातो. पूर्वी हा पाणीपुरवठा मुंबई महानगरपालिकेसाठी पुरू शकतो अशा अंदाजानं हे सगळं स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. परंतु आता महानगरपालिकेमध्ये चालू असलेली विकासाची कामं असेल, रिअल इस्टेटमधली कामं असतील, याच्यामुळे पाणीपुरवठा हा जास्त करावा लागणार आणि म्हणून मला असं वाटतं की 12/11/2013 गारगाई प्रकल्प बृहन्मुंबई महानगरपालिकेनं विकसित करण्यासाठी परवानगी दिलेली होती. हा जो प्रकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी किमान अजून 4 वर्षाचा कालावधी लागणार आहे आणि हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 440 दशलक्ष लिटर एवढी पाण्याची वाढ ही महानगरपालिकेच्या पाण्यामध्ये होणार आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकल्पामुळं जी काही पाणी टंचाई मुंबईमध्ये भासते त्याला देखील चांगल्या पद्धतीनं न्याय मिळणार आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की पाईपलाईनची जी कामं होतात त्या पाईपलाईनच्या कामामध्ये नक्की कुठची कामं होतात, काय होतात याची सगळी सविस्तर माहिती घेऊन मी पटलावर ठेवेन.
मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी जी मागणी या ठिकाणी केली ती खरी आहे आणि या प्रकल्पाची मागणी देखील मुंबईकरांकडनं होत होती. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं पाण्यामध्ये वाढ होण्यासाठी 400 दशलक्ष लिटर पाण्यामध्ये ही प्रक्रिया करण्याचा निर्णय देखील अनिलजी आपण घेतलेला होता. मला असं वाटतं की हे जी निविदा आहे ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध करणं गरजेचे आहे आणि आज मी सभागृहाच्या निमित्तानं मुंबईकरांना आश्वस्त करू इच्छितो की अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ ही निविदा प्रसिद्ध करून हे काम सुरू करण्याचे निर्देश हे आयुक्तांना दिले जातील आणि तशा पद्धतीची कारवाई केली जाईल. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला की किती पाणी लागतं, किती पाणी वाया जातं याची आकडेवारी जरी आता माझ्याकडे नसली तरी मी आपल्याकडे पटलावरती ठेवेन. परंतु मला असं वाटतं की मगाशी परब साहेबांनी जो सांगितलेला प्रकल्प आहे तो प्रकल्प देखील मी असं म्हटलं की आंतरराष्ट्रीय दर्जाचे त्याला ठेकेदार येणं आवश्यक आहे, कारण तो पायलट प्रोजेक्ट आहे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं, आपल्या मुंबईच्या दृष्टीनं, आणि त्याची निविदा प्रक्रिया देखील सुरू करण्याचे निर्देश हे पूर्वीच देण्यात आलेले होते आणि ती निविदा प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. पण आम्ही एक नवी मुंबईमध्ये MIDCनं आणि नवी मुंबई महानगरपालिकेनं जो एक प्रयोग केला, जो देशातला पहिला पहिला प्रयोग आहे, ते म्हणजे STPच्या पुढे जाऊन टर्सरी वॉटर जर आपण तयार करू शकलो आणि ते जर इंडस्ट्रीला मिळालं तर तेवढं उरलेलं पाणी आपण नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी देऊ शकतो. तर भविष्यामध्ये अशा पद्धतीचे टर्सरी वॉटरचे प्रकल्प किती चांगल्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेमध्ये करता येतील यासाठी देखील आम्ही कार्यवाही करू. आणि मगाशी सन्माननीय सदस्यांनी सांगितले की लिकेजेस जे आहेत त्या लिकेजेससाठी देखील एक अत्याधुनिक यंत्रणा आम्ही MIDCच्या पाईपलाईनमध्ये तयार करतो, जेणेकरून आपल्याला कंट्रोल रूममध्येच कळेल की पाणी कुठनं लिकेज होतंय, कुणी एक्स्ट्रा कनेक्शन घेतलेलं आहे, कुणी चोरीची कनेक्शन घेतलेली आहे. तर तशी देखील यंत्रणा, अत्याधुनिक यंत्रणा तयार करण्याचे निर्देश हे मुंबई महानगरपालिकेला दिले जातील. एका मजल्याच्या, 2 मजल्याच्या, 10 मजल्याच्या, 50 मजल्याच्या सुरू आहेत, 100 मजल्याच्या चालू आहेत. हे याचा रेकॉर्ड माझ्याकडे नाही, ते रेकॉर्ड मी पटलावर ठेवेन आणि संपूर्ण या सगळ्या कन्स्ट्रक्शनला किती पाणी लागणार आहे ही माहिती देखील पटलावर ठेवेन. सभापती महोदय, मगाशीच मी उत्तर देताना असं सांगितलं की तातडीने हे निर्देश महानगरपालिकेला दिले जातील, कारण मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याची परिस्थिती हे काही आपण सगळे फक्त सभासद अनुभवतो याच्यातला भाग नाही, तर नागरिक देखील अनुभवत आहेत. आणि म्हणून ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी जे जे काय आधुनिक करावं लागेल ते महानगरपालिकेला करण्याचे निर्देश दिले जातील.
लक्षवेधी क्रमांक 6, त्या अगोदर 4 आणि 5 होल्ड ठेवतोय. मंत्री महोदयाला जायचं आहे, विरोधी पक्ष नेत्यांनी पण हे केलंय. माननीय विरोधी पक्ष नेते 6 येणार ना, येणार.
लक्षवेधी क्रमांक 6.